काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले हे सध्या राज्याच्या राजकारणातून स्वतःला दूर सारत गोंदिया आणि भंडारा जिल्ह्याच्या संघटनात्मक दृष्टीकडे लक्ष देत असल्याचं दिसून आलं. यावर आमदार नाना पटोले यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की मला जी जबाबदारी देण्यात आली होती ती मी चार वर्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्षपद सांभाळले आहे आणि त्याचे निकालही मी हायकमांडला दिले आहेत आणि हायकमांडनी निर्णय घेऊन मला सध्या मुक्त केलंय. गोंदिया आणि भंडारा जिल्हा माझी जन्मभूमी आणि कर्मभूमी आहे, त्यामुळे मी माझी जबाबदारी समजून सध्या गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यात संघटनात्मक दृष्टीने काम करत असल्याचं नाना पटोले यांनी सांगितलं. त्यामुळे आमदार नाना पटोले हे हायकमांडशी नाराज तर नाही ना, अशी चर्चा पुन्हा एकदा रंगू लागली आहे.
मूळ प्रश्न आहे की मला जी जबाबदारी होती प्रदेश काँग्रेसची, ती जबाबदारी मी चार वर्ष पूर्ण केलेली आहे आणि त्याचे रिझल्ट पण मी आमच्या हायकमांडला दिलेले आहे. मी स्वतः याच्यातून लीव झालेलो, अध्यक्ष आमच्या हायकमांडनी तो निर्णय घेतलेला आहे आणि स्वाभाविक आहे की ही माझी कर्मभूमी आहे, जन्मभूमी आहे, तर माझ्या या गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष मजबूत असला पाहिजे. हे काम करणं हे पक्षाचा कार्यकर्ता म्हणून माझी जबाबदारी आहे आणि ती मी करतो आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.